मत्तय शुभवर्तमान सहा अध्याय वचन पंचवीस. यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे, काय प्यावे आणि आपल्या शरीरविषयी म्हणजे आपण काय पांघरावे याची चिंता करत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही? देवाच्या प्रियलेखनो, आम्ही शारीरिक गोष्टीविषयी चिंता करायची नाही, आम्ही आध्यात्मिक गोष्टीविषयी आम्ही चिंता केली पाहिजेत. ज्यांना प्रभूचा मार्ग माहीत नाही आहेत, ज्या जीव ज्यांना जिवंत देवाचं नाव येशू नाव हे माहिती नाही आहेत, संसारचे लोक देखील असं विचार करतात, असे ती चिंता करतात की माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहेत, ते कुरकुर करतात. पण आम्हाला त्यासारखा आमचा विश्वास नसावे. जगातल्या लोकांसारखं आम्हाला कुरकुर करायचे नाही आहेत आणि जगातल्या लोकांसारखं आम्हाला निराश व्हायचे नाही आहेत. कारण की तुमचा चिंता करणारा जो स्वर्गमध्ये प्रभू येशू बसलेला आहे. चिंता केल्याने प्रार्थनाकड आणि देवाच्या वचनाकड मन लागत नाही. जर तुम्ही चिंता कराल तर एक दिवस तुम्ही देवापासून तुम्ही दूर जाणार आणि तुम्ही म्हणणार मग हो मी प्रार्थना केले, मी भक्ती केलेत, मला काही भेटले नाही. पण देवाचे वचन म्हणतो की देवाचे नीतिमत्व आणि देवाचे राज्य हे मिळणे जट, हे सर्व गोष्टी तुला भेटणार आहे. आम्ही देव की मा माझा उद्धार झाला, माझे तारण झाला की माझ्याद्वारे मी तो प्रभूमध्ये जाणार, कारण की मी बी त्याला प्रभूमध्ये काय करणार, देवाच्या राज्यात घेऊन जाणार. की मा देवाने माझे तारण केलेत, कारण माझ्याद्वारे अनेकांचे उद्धार व्हावे आणि प्रभूचा मार्ग त्यांना समजावे, याविषयी आम्ही चिंता केले पाहिजे. या शारीरिक गोष्टीविषयी गाडी हो, बंगला हो, प्रॉपर्टी देखील आहेत, हे सर्व काही नाशवंत वस्तू आहे. मेलेनंतर हे सोबत जाणार नाही आहेत. पण मेल्यानंतर हे विचार करा की माझ्याद्वारे माझे परिवार, माझे कुटुंब तारले जावे, की त्याला अनंतकाळ जीवन हे मिळावे, याविषयी आम्ही चिंता केले पाहिजेत. पण स्वर्गमध्ये तुमचा परमेश्वर आहेत, जो तुमचा पिता आहे, तो प्रभू येशू आपल्या शिष्यांना म्हणतो, जर तुम्ही माझ्या मार्गावर आहेत तुम्हाला चिंता करायची काही गरज नाही आहेत, कारण की तुमचा चिंता करणारा तो प्रभू येशू आहे. जर आज तुझ्या निवा निराशेने, दुःखाने, समस्येने भरलेला असेल, या प्रभूकडे या, प्रभूवर विश्वास करा, प्रार्थना करा, देव तुमच्या सर्व समस्येतून सोडण्यासाठी देव समर्थ आहे.